ठीक आहे का मी तिथली लोकप्रतिनिधी त्याच्यामुळे मला इतकं असं वाटतंय की असं कसं आपल्या भागात झालं आमच्या आठवड्यात तिनेपण घटना झाली बाबदेव बोहन झाली हे थांबतच नाहीये आणि याला जबाबदार कोण आहे तर या सरकारचं निष्क्रिय काम आहे आणि जोपर्यंत बापदेव घाटातल्या मुलीला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्त असणार नाही आणि त्यातून आज आणखीन एक बातमी आली की ज्या पोलीस स्टेशन मध्ये पोलीस असतात त्यालाच अटॅक केला अशी बातमी आज आणि योगा येऊ बघा ज्या मिर्झापूर टीव्ही सिरियल मध्ये असतात त्याच्या पण मुंग्नाच नाव पण मु जर पुण्याचा रेट बघितला तर सरासरी रोजच्या रे महिन्याच्या अडतीस बला रेप केसेस असतात पुण्यामध्ये पुण्यामधली लॉ अँड ऑर्डर आणि राज्यातली ऑर्डर पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे वर्दीची भीतीच राहिली नाही मला पुण्याच्या पोलीस आणि महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे फार कष्ट करून आमची मुलं ती परीक्षा देऊन इमानदारीने पास होऊन वर पास होतात त्यामुळे पोलीस आपले चांगलेच आहेत प्रॉब्लेम पोलिसांमध्ये नाहीये प्रॉब्लेम मंत्रालयात आहे कारण का मंत्रालय नीट चालत नाही सगळ्यांना वाटतं की मंत्रालयातून काही कॉम्प्रोमाइज होतात म्हणून आज वर्दीची भीतीच लोकांना राहिलेली नाही म्हणून आज महिलांवरचे आणि नागरिकांवरचे जे अडचणी आहेत त्या वाढलेल्या आपल्याला संपूर्ण राज्यात वाटतात राजीनामा अर्थातच मी, मी गेले एक सव्वा वर्ष तुम्ही बघा डेटा स्पीक लावडर तुम्ही डेटा बघा मी कधीही वैयक्तिक देवेंद्रजींवर टीका केली नाही आणि करणारी नाही मला एकच विनम्रपणे देवेंद्रजींना प्रश्न विचारला की महाराष्ट्र सरकार तुमचं केंद्र सरकार तुमचं दोन्ही ठिकाणचा डेटा सांगतो की महाराष्ट्राचा क्राईम रेट वाढलेला आहे मग याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही तेच गृहमंत्री आहेत ना या राज्याचे त्यांनाच उत्तर द्यावं लागेल की या क्राईम रेट का वाढत लोक पोलिसांची भीती का नाहीये वर्दीची भीती राहिली नाहीये काही यापूर्वी बोलत नाहीये यापूर्वी अशा घटना घडल्यानंतर स्वतः सूत्र आता पण तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना तुम्ही पालक मंत्र्यांना विचारलं पाहिजे तुम्ही गृहमंत्र्यांना पण विचारलं पाहिजे मी तर रोजच विचारते कारण का एक मी एक महिला आहे नागरिक आहे एक आई आणि लोकप्रतिनिधी आहे आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते या राज्यामध्ये तर लोकप्रतिनिधी म्हणून माझा अधिकार आहे तो कुठल्याही लेकीवर जर अशी वेळ येत असेल तर सरकारने जबाबदारी घ्यायला नको काय करतायत गृहमंत्री या राज्याचे त्यानी तातडीने यायला नको बापेक्षा त्यांना इलेक्शन मध्ये लाडकी बाई योजनेच्या प्रत्येक कार्यक्रमाला का जायला वेळ आहे पण त्यांना ज्या पीडित आहेत त्यांच्यासाठी वेळ बोल सरकार नुसते पालकमंत्री नाही महाराष्ट्र सरकारचा काय केलं या महाराष्ट्र सरकारने अशा वर्करचं आंदोलन तुमच्या चॅनलवर आज आहे मी बघितलं सकाळी त्यानंतर कंत्राट्यात सगळे कॉन्ट्रॅक्टर रस्त्यावर चाळीस हजार कोटी रुपयाची नाही भरले मग पैसे गेले कुठे चाळीस हजार कोटी का जवाब देना पडेगा या सरकारला चाळीस हजार कोटी रुपयाचे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले व ते चाळीस हजार कोटी कुठे गेले काँग्रेस हरियाणा आणि मला असं वाटत चार वाजेपर्यंत पूर्ण निकाल क्लिअर झाल्यावर बोलण्याचा प्रत्येक इलेक्शनची वेगळी कारणं असतात त्याच्यामुळे एक कलेक्टिन आहे तर परिणाम थोडा तो होतो तर एकामेकाच्या इलेक्शनचा पण मला असं वाटतं चार वाजेपर्यंत आपण वाढवूया पूर्ण क्लिअर होतो परिणाम होतो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह विषय नाहीये आज सरकार बदलण्याची गरज काय आहे कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहेत यांच्यामुळे महागाई वाढली आहे आणि बेरोजगारी तर वाढलीच आहे ना पुणे जिल्ह्यामध्ये किती प्रोजेक्ट असे आहेत जे दुसऱ्या राज्यात गेलेत फॉक्सकॉनचा जो इच्छी इन्व्हेस्टमेंट साकडला येणार होती ती गेली की नाही दुसऱ्या राज्यात पुण्यामध्ये तुमच्याच चॅनलवर रोज क्राईम तुम्ही दाखवता की नाही ड्रग्ज असू दे महिला सुरक्षितता असू दे कितेंद्रांची केस असू दे महागाई वाढली का नाही घरी जाऊन बायकोला विचारा की तेलाचा भाव वाढलाय का नाही आई सणावर कापूर हत्ती करतात ना रोज साजरी मग त्याच्यात कापूरची किंमत बघा जरा जाऊन कोणी प्रचंड महागाई प्रचंड बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार हा हद्द पार करायचा असेल तर यावेळीच